स्वाती नक्षत्र पावसाचा पावसाचा थेंब शिंपलेट पडल्यावर मोती तयार होते स्वाती नक्षत्र पावसाचा थेंब शिंपल्यात पडल्यावर मोती तयार होते नात्याचे सुद्धा तसच असत नात्याचे सुद्धा तसंच असतं एक एक मोती गुंफत गुंफत सुंदर माल तयार होत असत एक एक मोती गुंफत मोदी कुठून आले हे सगळे मोदी कुठून आले ते आपणास माहीत नसते मोदी कुठून आले ते आपणास माहीत नसते पण एकत्र येऊन एकत्र येऊन सुंदर मोत्याची माळ बसायचे एकत्र येऊन होऊन सुंदर मोत्याची माळ होते मोदी कुठून आले ते आपणास कळत नसतं परत एकदा फासी हे सगळं आपल्यासाठी मोदी कुठून आले ते आपणास माहीत नसते पण एकत्र येऊन सुंदर मोत्याची माळ होते नातं तसंच असतं नातं तसंच असतं सुंदर अनामिक अप्रतिम सुंदर अनामिक अप्रतिम गळ्यात मोत्याची माळ सुंदर दिसते गळ्यात मो मोद्याची माळ सुंदर दिसते देवाच्या किंवा मनुष्याच्या गळ्यात असो गळ्यात किंवा सुंदर दिसते मोत्याच्या माळेस गुंपून मोत्याच्या माळेस गुंपून एकत्रित ठेवायला दोराला असतो मोत्यांच्या माळेस गुंपून ठेवायला एकत्रित दोरा असतो ओढली तर तुटून मोती बिख विखरून जातात ओढली तर तुटून मोती विखरून जातात नात्याची माळ पण तशीच असते नात्याची माळ पण तशीच असते अधिक ताणले तर विकरतात तुटतात अधिक ताणले तर विखरतात आणि तुटतात आयुष्य एकदाच मिळालेले आहे आयुष्य एकदाच मिळालेले आहे मात्र नात्याच्या माळेला आपण जपायला हवे जपायला हवे धन्यवाद आणि आता हा सगळ्यांसाठी तुम्हाला